राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजना, पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाई असे अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले असून त्याकरिता व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू होण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. बाजारपेठांमध्ये नवीन कापसाची आवक वाढली. खाजगी व्यापाऱ्यांकडून कापूस उत्पादक शेतकऱ्यांची लूट. सातत्याने सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी हवादिल, अनुदानही अर्धेच आणि विमाधारक शेतकऱ्यांना 579 कोटी रुपयांची प्रतीक्षा. 3,46,000 शेतकऱ्यांनी भरला विमा, अद्याप देखील लाभ नाही, शेतकऱ्यांचा संताप. 7 जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारचा मोठा दिलासा, आणखी 11,000 कोटी रुपयांची मदत केली मंजूर. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 10,000 रुपयांची मदत होणार जमा. अतिवृष्टीग्रस्त संभाजीनगर विभागातील सर्व जिल्ह्यामधील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 18,900 रुपयांची मदत मिळणार. अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळालेल्या शेतकऱ्यांना आता लवकरच मिळणार पीक विमा. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्यासाठी लागणारा निधी केंद्र सरकारकडून मंजूर करण्यात आलेला असून मात्र पीएम किसानचे 2,500 शेतकरी निराधार, 1406 केवायसी प्रलंबित असून केंद्र शासनाकडून मिळणारा 21वा हप्ता आधार सीडिंग न केल्यास शेतकऱ्यांना लाभापासून राहावे लागणार वंचित. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. सोयाबीनचे दर वाढण्यास सुरुवात. पाठीमागील आठवड्यामध्ये 400 ते 500 रुपये प्रति क्विंटलने सोयाबीनचे दर वाढले. राज्यामध्ये दर्जेदार सोयाबीनला मिळतोय 4500 ते 4700 रुपयाचा दर. अतिवृष्टीच्या अनुदानाला केवायसी फार्मर आयडीचा बसू लागला खोडा. राज्यामधील अनेक शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईपासून वंचित. शेतकऱ्यांसाठी शासन अनुदान जाहीर करते, मग अंमलबजावणी का होत नाही? अनुदानासाठी शेतकऱ्यांना उपोषण करण्याची वेळ का? राज्यामधील फार्मर आयडी कार्ड नसणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फटका. फार्मर आयडी अभावी 28,331 शेतकऱ्यांचे अनुदान रखडले. पावसाने 177 गावातील 78,000 हेक्टरवरील पिकांना फटका. खर्च 300 रुपये, तरीही शेंगदाणा तेल 175 रुपये लिटर कसे? तेलाच्या सुगंधात भेसळीचा गंध. खरेदी करताय ते शेंगदाणा तेल शुद्ध की भेसळयुक्त? तपासणी कोण करणार? स्वस्त भाव बेतू शकतो ग्राहकाच्या जीवावर. लवकरात लवकर भेसळयुक्त कंपन्यांवर कारवाईची मागणी.
हमीभावाने कापूस विक्रीसाठी 2258 शेतकऱ्यांच्या नोंदी. सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांचा डिजिटल स्लॉट पद्धतीचा वापर. लवकरात लवकर आता हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्याचे आवाहन. बारामती बाजार समितीमध्ये सोयाबीन उडीद नोंदणीला सुरू. 16 नोव्हेंबर पासून राज्यामध्ये सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू होण्याची शक्यता. दोन वेळा मुदतवाढ देऊन देखील जिल्ह्यामध्ये केवळ 58% ई पीक पाहणी पूर्ण. गंगापूरमध्ये तिसऱ्यांदा पुन्हा ई पीक पाहणीकरिता एक महिन्याची मुदतवाढ. शेतकऱ्यांना करावा लागतोय अडचणीचा सामना. सातबारा, शेतमाल, आधार क्रमांक सारे काही असताना अंगठा कशासाठी, शेतकऱ्यांचा सवाल. हमीभाव खरेदी केंद्रावर बायोमॅट्रिक ऑथेंटिकेशन सिस्टमद्वारे नोंदणी अनिवार्य असल्यामुळे शेतकरी वैतागला. ई पीक पाहणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये खरीप पिकाची 96.15% नोंदणी. सहाय्यक करणार मदत. मुदतवाढ मिळाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा. अतिवृष्टीमधून वगळलेल्या गिरड तालुक्यातील पाच मंडळाचा अखेर पॅकेजमध्ये समावेश. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आमदार समीर कुणावार यांच्या पाठपुराव्याला यश. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारचा मोठा दिलासा. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 7000 शेतकऱ्यांना मदतीसाठी आणखी 5 कोटी रुपयांचा मदत निधी जाहीर. याद्या अपलोड होताच खात्यामध्ये होणार मदत निधी जमा. राज्यामध्ये पुढील 5 ते 6 दिवसामध्ये बहुतांश भागात उघडीपसह हलक्या पावसाची शक्यता. 7 नोव्हेंबर नंतर राज्यामध्ये होणार थंडीची सुरुवात, हवामान विभागाकडून माहिती समोर. हेक्टरी 8 ते 10 हजार रुपये नुकसान भरपाई जमा झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून पुन्हा आनंदाची बातमी. 2540 कोटी रुपयाचा मदत निधी मंजूर. अतिवृष्टीग्रस्त ज्या शेतकऱ्यांना एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे मदत वितरित झालेली आहे, अशा शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादित आता रब्बी हंगामासाठी 1732 कोटी 92 लाख रुपये वितरित करण्यास मदत व पुनर्वसन विभागाने मान्यता दिलेली असून आता प्रति हेक्टर 10,000 रुपयांची मदत होणार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. मनरेगा योजनेमध्ये आता राज्य सरकारकडून मोठा बदल करण्यात आलेला असून आता मनरेगातील वैयक्तिक लाभांच्या योजनेसाठी 2 लाखांची मर्यादा. आता आजपासून महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजनेसाठी 2 लाखाची मर्यादा लावण्यात आली.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, रब्बी पीक विमा नोंदणीचे काम सुरू. रब्बी हंगामातील सहा पिकांचा पीक विमा काढण्यासाठी शेतकऱ्यांना आता नोंदणीची प्रक्रिया कृषी विभागाने राज्यभर चालू केलेली आहे. पीक विमा उतरण्याचे कंत्राट AISC व ICICI Lombard general कंपनीकडे सोपवले. नुकसान भरपाईसाठी eKYC रद्द, पण फार्मर ID अनिवार्य. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाची आर्थिक मदत देण्याची प्रक्रिया सुरू असून आता अग्रिस्टॅक म्हणजेच फार्मर ID असलेल्या शेतकऱ्यांना मदत थेट खात्यात मिळत असून बाकी शेतकऱ्यांसाठी विशेष नोंदणी शिबिर सुरू करण्यात आले. कर्जमुक्ती द्या, अतिवृष्टीचे फेरपंचनामे करा. मढेवडगाव येथे अहिल्यानगर दौंड रस्त्यावर शेतकऱ्यांचे रास्ता रोको आंदोलन, वाहनांच्या रांगाच रांगा. यावल तालुक्यातील अंजाळे मंडळातील शेतकरी पीक विमा लाभापासून वंचित. शेतकऱ्यांचे 1.25 कोटी रुपयांचे नुकसान, सात गावांना बसला मोठा फटका. अवकाळी पावसाने ऊस तोडीसह गळीत हंगामावरती मोठा परिणाम. ऊसाच्या फडात वापसा होण्याची बघाव लागते वाट. शेतकरी, कामगार आणि कारखानदार देखील चिंतेमध्ये. चिखल आणि सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे वाहतुकीची देखील मोठी अडचण. राज्यामध्ये लवकरच पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका पडणार पार. पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या तयारीला आला वेग. आरक्षणामुळे मात्र काही उमेदवारांमध्ये नाराजीचा सूर तर काहींनी मात्र केला आनंद व्यक्त. सोयाबीन कापूस खरेदीमध्ये शेतकऱ्यांची मोठी लूट. शेतकरी संघटनेची जिल्हा उपनिबंधकाकडे धाव. 11 नोव्हेंबर रोजी उपनिबंधक कार्यालयात होणार बैठक. राज्यामध्ये सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे भात पिकाला बसतोय मोठा फटका. अतिवृष्टीने भात शेती भुईसपाट. बळीराजाचा तोंडाचा घास हिरावला. हातातोंडाशी आलेलं भात पीक चिखलात. कापणीचा हंगाम उद्ध्वस्त. महसूल, कृषी यंत्रणा सुस्त. जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, भोर तालुक्यात हजारो हेक्टर क्षेत्रावरील भात पिकांचे मोठे नुकसान. जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी, पाऊस, ढगाळ हवामानामुळे कांदा, द्राक्ष पिकांचे मोठे नुकसान. शेतकरी आर्थिक संकटात. शेतकरी हवादिल. कांदा पिकावर मावा, तुडतुडे यांसारख्या कीटकांचा प्रादुर्भाव. अनुदान ही अर्धेच आणि विमाधारक शेतकऱ्यांना 579 कोटीची प्रतीक्षा. 3,46,000 शेतकऱ्यांनी भरला विमा, अद्याप लाभ नाही, शेतकऱ्यांचा संताप. मतचोरी विरोधात सत्याचा मोर्चा. मतदार याद्या दुरुस्त करा, नंतरच निवडणुका घ्या, नेत्यांचे मत.
वारंवार कर्जमाफी मागायला शेतकरी भिकारी नाहीत, खासदार राजू शेट्टी यांचे अजित पवारांना प्रत्युत्तर. सततच्या अवकाळी पावसाने शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी, ढगाळ वातावरण व शेतीमालातील सोयाबीन ओले झाल्याने वाढली चिंता. 2 ते 3 हेक्टरच्या नुकसान भरपाईपोटी 120 कोटी रुपयाची मदत मंजूर. 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा होणार हेक्टरी 10,000 रुपयांची मदत. जामखेडमधून सौरपंप सर्वेसाठी 700 रुपये घेताना लाईनमॅन लाचलुचपताच्या जाळ्यात. अवकाळी पावसामुळे धानाच्या कडापा भिजल्या, पंचनामे केव्हा? शेतकऱ्यांना तातडीने भरपाई द्यावी, निवेदन देण्यासाठी तहसील कार्यालयावर दिली धडक. अहेरी तालुक्यामध्ये सातत्याने अवकाळी पावसाने मोठे नुकसान.